श्रीराम समर्थ. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे व्यक्तिदर्शन प्रस्तुत करीत आहेत. सदैव सद्गुरुचरणी नतमस्तक असणाऱ्या रेखाताई गायकवाड, शिर्डी कोपरगाव. तर चला तर मग ऐकूया श्री महाराजांचे व्यक्तिदर्शन. सगुण स्वरूप. शके सतराशे सहासष्ट माघ शुद्ध द्वादशी एकोणावीस फेब्रुवारी अठराशे पंचेचाळीस बुधवारी सकाळी साडेनऊच्या सुमारास गोंदवलेला श्री महाराजांचा जन्म झाला आणि शके अठराशे पस्तीस मार्गशीर्ष वद्य दशमीला म्हणजेच बावीस डिसेंबर एकोणावीसशे तेरा सोमवारी पहाटे सूर्योदयाच्या सुमारास गोंदवल्यास वयाच्या एकोणसत्तराव्या वर्षी त्यांनी देह सोडला. श्री महाराजांची उंची सुमारे एकशे सदुसष्ट सेंटीमीटर आणि वजन जवळजवळ सत्तर किलोग्रॅम होते. मध्यम बांधा, पिवळसर झाक असलेला गोरा रंग, रुंद चेहरेपट्टी, भव्य कपाळ, सरळ नाक, पांढरे शुभ्र दात व चमकदार डोळे अशी एकंदर त्यांची ठेवण होती. त्यांच्या तोंडावर एक प्रकारचे तेज तरळत असल्याने त्यांच्या साध्या मंद स्मिताने प्रत्येक माणसांवर त्यांची सहज छाप पडे. श्री महाराज चोवीस तास लंगोटी घालत, पण पुष्कळ वेळा कफनी, टोपी किंवा फरगुल घालीत. कमरेला कधी छो छाटी, धोतर, पितांबर किंवा उपरणे गुंडाळीत आणि कधी डोक्याला रुमाल बांधित. कपाळाला केशरी गंध लावून मध्ये काळी रेघ काढीत व मुद्रा लावीत. पायात नेहमी खडवा असत आणि हातात बहुतेक रुमाल असे. श्रीराम मंदिरात रामासमोर एक कोच ठेवलेला असे. अजूनही तो तसाच ठेवलेला आहे. त्यावर ठेवलेल्या तक्क्याला टेकून ते बसत. आजोबाजी त्यांना गणपती म्हणून हाक मारीत, तर आई वडील त्यांना गणू म्हणून संबोधित. गावचे लोक त्यांना गणूबुवा म्हणत. उत्तर भारतात लोक त्यांना दख्खन के महाराज असे म्हणत. श्री महाराजांचे गुरु श्री तुकामाई त्यांना माझा बाळ म्हणून हाक मारीत. सर्व शिष्यमंडळी त्यांना महाराज म्हणत, तर ते स्वतः ब्रह्मचैतन्य बुवा रामदासी अशी आपली सही करीत. जानकी जीवन स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.